नमस्कार, मी गणेश आचवल. Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, गुढीपाडवा नुकताच संपन्न झाला आणि गुढीपाडव्याप्रमाणे नवीन वर्ष जे आहे ना गुढीपाडव्याप्रमाणे नवीन वर्ष जे आहे ना ते मराठी चित्रपटांसाठी काहीतरी नवीन घेऊन येतं. कारण आजच्या दिवशी आज इथं सिटीलाईट बँक्वेटमध्ये भाऊराव कऱ्हाडे यांनी नवीन चित्रपटाची घोषणा केली आणि तो चित्रपट म्हणजे सुप्रसिद्ध साहित्यिक अण्णाभाऊ साठे यांच्या कादंबरीवर आधारित फकिरा नावाच्या चित्रपट. आणि फकिरा नावाच्या चित्रपटामध्ये त्याचं पोस्टर अनावरण नुकतंच झालं आणि या चित्रपटात प्रमुख भूमिका करणारे आपल्या सर्वांचे लाडके अभिनेते नागेश भोसले. नमस्कार नागेशजी,
नमस्कार नमस्कार नमस्कार.
स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलतर्फे. आणि जाणून घ्यायला खरंच आवडेल की ज्या वेळेला तुमचं या चित्रपटासाठी कास्टिंग झालं तर फकीरावरती चित्रपट येतोय आणि त्या चित्रपटाचा आपण एक भाग आहोत हे कळल्यानंतर नेमक्या मनात काय भावना आल्या?
काही विषय असे असतात जे वर्षानुवर्ष तुम्हाला असं वाटत असतं की ह्याच्यावर चित्रपट व्हावा आणि जर त्या त्याच्यावर चित्रपट बनला तर त्यात आपला काहीतरी सहभाग असावा. आता मी खूप यंग होतो
हा,
तेव्हा फकीरा वाचली होती,
बर, म्हणजे कॉलेजमध्ये असताना की शाळेत असताना?
नाही त्याच्या बऱ्याच नंतर.
बरंच नंतर.
तेव्हा असं वाटलं होतं की आपण फकीरा करावा.
बर, हो,
अर्थातच आता तसं वाटत नाही, कारण आता ते ते वय नाही माझं.
हा हा,
आणि तो खूप असा तो एक मोठा ग्राफ आहे
बरोबर.
संबंध कादंबरीचा. पण फकीरासारखी कादंबरी म्हणजे मी एक फिल्म केली होती अमोल पालेकरांबरोबर, बनगरवाडी नावाची.
हम्म, बनगरवाडी, येस,
आता माडगुळकरांची ती कादंबरी आम्हाला सगळ्यांना माहीत होती
हो,
आणि त्या कादंबरीमध्ये वर चित्रपट जेव्हा होतोय असं कळल्यानंतर अर्थातच आपल्याला प्रत्येकाला असं वाटेल की त्या चित्रपटात आपण असावं.
येस, हम्म
आणि कर्मधर्म संयोगाने मी त्या चित्रपटात होतो.
हम्म,
तर ती एक म्हणजे महत्वाची घटना घडली माझ्या आयुष्यातली.
होय,
तसंच अशा असंख्य गोष्टी आहेत आपल्या भारतीय मातीतल्या आणि त्याला काय म्हणतो आपण लिटरेचरमधल्या, त्यापैकी फकीरा एक कादंबरी आहे.
बरोबर, खरंय, हो
आणि भाऊरावांनी जेव्हा मला सांगितलं, म्हणजे मला सांगितलं म्हणजे काय, आत्ताच मला कळलं की फकीरावर ते कादंबरी चित्रपट करतायत आणि मीही त्याच्यात असणार आहे, तर हे ऐकून मला खरंच खूप आनंद झाला. कारण एखाद्या चांगल्या प्रोजेक्टमध्ये जो अत्यंत महत्त्वाचा आहे, चित्रपट म्हणून तर असतोच तो महत्त्वाचा, पण एक सामाजिक
हो,
त्याला काय म्हणतो, समाज समाजाचा आरसा आणि समाजासाठी अत्यंत महत्त्वाची गोष्ट जी चित्रपटाद्वारे लोकांपर्यंत पोचायला हवी, अशा प्रोजेक्टमध्ये आपण असणं हे माझ्या मते खूपच महत्त्वाची गोष्ट ठरते. आणि मी खरंच खूप भाग्यवान आहे की फकीरासारख्या चित्रपटामध्ये माझा सहभाग असणार आहे.
सध्याचे तुमचे प्रोजेक्ट जे चालू आहेत त्याविषयी काय सांगाल?
असं उडी मारून सांगण्यासारखं माझ्याकडे काही नाही आहे. चालू बरंच काही काही असतं, तर बरंच काही चालू आहे, पण फार काही ग्रेट करत नाही आहे सध्या मी. चाललंय, सर्वायवल चालू आहे.
बॉलिवूडमध्ये सुद्धा तुम्ही काम केलेलं आहे, तर मराठी चित्रपटसृष्टीतलं वातावरण आणि बॉलिवूडमधलं वातावरण काय फरक सांगू शकाल?
काही फरक नसतो, फक्त त्यांच्याकडे पैसे जास्त असतात आणि आपल्याकडे पैसे कमी असतात. बाकी मेहनत मराठी लोक पण तेवढीच करतात, हिंदी पण तेवढीच करतात. फरक फक्त पैशांचा आहे.
नवीन वर्षात तुमच्यासाठी खूप चांगले प्रोजेक्ट्स येवोत आणि निश्चितपणे त्यात तुम्हाला यश मिळो ही सदिच्छा.
धन्यवाद, खूप खूप आभारी. Thank you.
आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.